एक. गळ्याच्या डाव्या बाजूला तीळ असल्यास धनहानी, कर्ज आणि संघर्ष होण्याची शक्यता असते. दोन. डाव्या डोळ्यावर तीळ असलेली व्यक्ती गर्विष्ठ असते आणि ती महिलांच्या मागे लागते, त्याचे स्त्रियांशी गुप्त आणि अवैध संबंध असतात. तीन. उजव्या भुवयावर तीळ असेल तर त्या व्यक्तीचा लवकरच एखाद्या चांगल्या स्त्रीशी विवाह होतो. चार. जर कपाळावर तीळ डाव्या बाजूला असेल तर व्यक्ती स्वार्थी असते आणि कोणाचीही मदत करत नाही. श्रोतेहो, तुमच्या शरीरावरील तीळ फक्त सौंदर्याचा भाग नाहीत, ते तुमच्या नशिबाचे संकेत असू शकतात. काही लोक मानतात की आपल्या शरीरावरील तीळ हे भूतकाळातील गुप्त खुणा आहेत, जे या जन्मात चांगल्या आणि वाईट कर्माच्या रूपात परिपक्व होतील. तर काही जण त्यांना भाग्याचे आणि दुर्दैवाचे संदेश मानतात, जे आपल्या जीवनाला महत्त्वपूर्ण वळण देऊ शकतात. शास्त्रानुसार शरीरावरील प्रत्येक तीळचा काही गुप्त अर्थ असतो किंवा तो काही छुपा अडथळा दर्शवतो. पायावरील तीळ प्रवासाची शक्यता दर्शवतो, हातावरील तीळ विशेष कौशल्य किंवा नशीब सुचवतो, तर पाठीवरील तीळ काही प्रकारचे ओझे दर्शवतो. तुमच्या मानेवर, पाठीवर किंवा मांडीवर असलेला तीळ तुम्हाला काय सांगतो, तुमच्या नशिबावर त्याचा कसा परिणाम होतो, या लेखात तुमच्या शरीरावरील तिळांचे अर्थ आणि त्यामागील रहस्य उलगडूयात. एक. माथ्यावरील तीळ. माथ्याच्या उजव्या बाजूला तीळ असेल तर व्यक्ती राजकारणात पुढे जाते. तीळ लाल किंवा हिरवा असेल तर व्यक्ती मंत्री बनते. तो कोणत्याही समाजाचा किंवा व्यावसायिक संघटनेचा अध्यक्ष देखील असू शकतो. त्याला सामाजिक प्रतिष्ठा आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. माथ्याच्या डाव्या बाजूला तीळ असेल तर व्यक्तीकडे पुरेसे पैसे नसतात. साधारणपणे तो लग्न करणार नाही आणि त्याचे आयुष्य प्रवासात घालवेल. तो आध्यात्मिक जीवन जगेल आणि आध्यात्मिक प्रवचन देईल. तसेच याला साहित्यातही रस असेल. माथ्याच्या मागच्या बाजूला असलेला तीळ स्त्रीच्या कमजोरीचे दर्शक आहे. अशी व्यक्ती आपल्या पत्नीशी खूप संलग्न असते. तो जास्त पैसे कमवेल, पण समाजात त्याचे नाव चांगले होणार नाही. दोन. कपाळावरील तीळ. जर कपाळ रुंद असेल आणि कपाळाच्या उजव्या बाजूला तीळ असेल तर ते धन, कीर्ती आणि प्रतिष्ठेचे सूचक आहे. व्यक्ती श्रीमंत होऊन समाजात चांगले नाव व प्रसिद्धी मिळवते. तसेच तो इतरांना मदत करेल आणि देवाला समर्पित राहील. श्रोतेहो, पुढे जाण्याआधी जर तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने पुढील चोवीस तासात गोड बातमी नक्कीच मिळेल. जर कपाळावर तीळ डाव्या बाजूला असेल आणि कपाळ अरुंद असेल तर व्यक्ती स्वार्थी असते आणि कोणाचीही मदत करत नाही. तसेच इतर लोक त्याला आदर देणार नाहीत. तीन. कानशिलावर तीळ. जर तीळ कानशिलाच्या उजव्या बाजूला असेल तर ते विलक्षण क्षमता आणि मानसिक शक्तीचे प्रतीक मानले जाते, ज्यामुळे व्यक्तीला समृद्ध होण्यास मदत होते.
जर तीळ डावीकडे असेल तर तो भाकीत करतो की त्या व्यक्तीला पैशाच्या मूल्याबद्दल थोडेसे ज्ञान असेल किंवा नसेल. उधळपट्टी आणि विलासी सवयींमुळे तो स्वतःला संकटात टाकतो. चार. भुवयांवर तीळ. जर भुवयांच्या मध्यभागी तीळ असेल तर ते नेतृत्वगुण, धन, नाव आणि कीर्ती दर्शवते. अशा व्यक्तीला लक्झरी आणि स्त्रियांची आवड असते. उजव्या भुवयावर तीळ असेल तर लवकरच एखाद्या चांगल्या स्त्रीशी विवाह होतो. लग्नानंतर व्यक्ती भाग्यवान बनते. त्याने पत्नीच्या नावावर गुंतवणूक केली तर उत्तम. डाव्या भुवयावर तीळ असेल तर ती व्यक्ती अशुभ असते. तो पैशाचा योग्य वापर करू शकत नाही आणि त्याला नोकरी किंवा व्यवसायात अडचणी येतात. पाच. पापण्यांवर तीळ. उजव्या पापणीवरील तीळ संपत्ती आणते. व्यक्ती हळूहळू श्रीमंत होत जाते, तसेच त्याला अहंकार असतो आणि तो स्वतःला महान समजतो. खर्च जास्त होईल, देवाचे मंदिर बांधून किंवा पूजा करून तो पैसा खर्च करेल. डाव्या पापणीवर तीळ सामान्य जीवन दर्शवते. व्यक्ती खूप कमी पैसे कमवते, त्याला इतरांचा हेवा वाटतो. वरच्या पापणीच्या आतल्या भागात तीळ असणे भाग्यवान आणि श्रीमंत व्यक्तीचे संकेत देते. सहा. डोळ्यांवर तीळ. उजव्या डोळ्यावर तीळ असल्यास पैसे सहज मिळण्यास मदत होते. माणूस कष्ट करत नसला तरी नशिबाने तो अचानक श्रीमंत होतो. डाव्या डोळ्यावर तीळ असलेली व्यक्ती गर्विष्ठ असते आणि ती महिलांच्या मागे लागते. त्याचे स्त्रियांशी गुप्त आणि अवैध संबंध असतात. डोळ्याच्या खड्ड्यावरील तीळ एक उदार आणि शांत व्यक्ती दर्शवते, पण अचानक मृत्यू होण्याची शक्यता असते. डोळ्याखाली तीळ म्हणजे समस्याग्रस्त प्रेम जीवन. तुमच्या डाव्या डोळ्याखालील तीळ अशुभ मानला जातो. शिवाय तो तुमच्या डोळ्याच्या टोकाशी आणि तुमच्या नाकापासून दूर असेल तर त्याचा अर्थ शुभ होतो. या डोळ्याखालील इतर कोणत्याही स्पॉटचा अर्थ मुलांसाठी दुःख, दुर्दैव आणि त्रास असू शकतो. उजव्या डोळ्याखाली तीळ साधारणपणे वाईट बातमी दर्शवतो. याचा अर्थ असा होऊ शकतो की तुम्हाला अपघात, आग किंवा संकटांचा धोका आहे. सात. कानावर तीळ. कानावर कोणत्याही ठिकाणी तीळ असणे चांगले उत्पन्न आणि विलासी जीवन दर्शवते. खर्च अनियंत्रित राहील व बुडण्याचा धोका असू शकतो. कानामागे तीळ असलेली व्यक्ती रूढींचे अनुयायी असते. त्याला उच्च जातीतून पत्नी मिळते. कोणत्याही कानावर तीळ असल्यास व्यक्तीचा स्वभाव निष्काळजी असतो. जर तुमच्या कानाच्या टोकावर किंवा वरच्या भागावर तीळ असेल तर ते उच्च बुद्धिमत्तेचे किंवा तीक्ष्ण मनाचे लक्षण आहे. आठ. नाकावर तीळ. नाकाच्या टोकावरील तीळ द्रुत विचार आणि जलद स्वभाव दर्शवते. अशा व्यक्तीला उच्च स्वाभिमान असेल आणि सहसा इतरांवर विजय मिळवेल. नाकाच्या उजव्या बाजूला तीळ असल्यास व्यक्तीला कमी कष्टात जास्त पैसे मिळतात. नाकाच्या डाव्या बाजूला तीळ असल्यास त्याचे अशुभ परिणाम होतात. नाकाच्या मध्यभागी तीळ असणे नोकरीमध्ये अडथळे आणि धनहानी दर्शवते. नाकाखाली तीळ असणे चांगल्या लैंगिक इच्छेचे प्रतीक आहे. अशा व्यक्तीचे मोठे कुटुंब आणि अनेक मुले असतात. आठ. फिल्ट्रमवर तीळ. हे तुमच्या नाक आणि वरच्या ओठांमधील उभी खोबणी आहे. याचा अर्थ तुम्हाला जुळी मुले असण्याची शक्यता आहे. जर तुमच्या ओठाच्या वर फिल्ट्रमच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला तीळ असेल तर तो कमी आत्मसन्मान दर्शवतो.
तथापि जर हा तीळ तुमच्या प्रत्यक्ष ओठावर असेल तर तुम्ही खूप बोलके किंवा गप्पिष्ट व्यक्ती आहात. तुमचे मन खूप जिज्ञासू आहे आणि तुम्ही सखोल चौकशी करणारे प्रश्न विचारता. नऊ. हनुवटीवर तीळ. हनुवटीच्या अगदी मध्यभागी असलेला तीळ अशा व्यक्तीला सूचित करतो जी इतरांकडून प्रशंसा मिळवते. हनुवटीच्या उजव्या बाजूला तीळ असलेले लोक तार्किक विचारसरणी आणि राजनयिक स्वभावाचे असतात. ते त्यांच्या शब्दांनी इतरांना पटवून देण्यास सक्षम असतात. त्यांची कमाई खूप चांगली असते आणि त्यांना नाव व प्रसिद्धी सहज मिळते. हनुवटीच्या डाव्या बाजूला तीळ असलेले लोक सरळ बोलणारे असतात, त्यामुळे लोकांना ते आवडत नाहीत. हनुवटीच्या दोन्ही बाजूंना तीळ असणे ही भाग्याची बाब आहे. अशा लोकांना त्यांच्या जवळजवळ सर्व प्रयत्नांमध्ये यश मिळते. जास्त प्रयत्न न करताही ते संपत्ती आणि समृद्धीकडे वाटचाल करतात. त्यांना सर्वांचे स्नेह आणि आदर मिळतो. दहा. गळ्यावर तीळ. गळ्यावर तीळ असलेली व्यक्ती अतिशय सौंदर्यवान आणि आकर्षक असते. अशा व्यक्तीला प्रसिद्धी आणि पैसा सहज मिळतो. जर गळ्याच्या मध्यभागी तीळ असेल तर तो व्यक्ती खूप हुशार आणि मेहनती असतो. गळ्याच्या उजव्या बाजूला तीळ असल्यास त्या व्यक्तीला चांगले उत्पन्न मिळते आणि ती जीवनभर आनंदी राहते. डाव्या बाजूला तीळ असल्यास धनहानी, कर्ज आणि संघर्ष होण्याची शक्यता असते. अकरा. खांद्यावर तीळ. उजव्या खांद्यावर तीळ असलेली व्यक्ती शांत, संयमी आणि मेहनती असते. डाव्या खांद्यावर तीळ असलेल्या व्यक्तीचे आर्थिक जीवन स्थिर नसते. ती वारंवार मोठे निर्णय घेण्यात अयशस्वी होते. दोन्ही खांद्यावर तीळ असल्यास व्यक्ती अत्यंत जबाबदार आणि परिश्रमी असते. बारा. छातीवर तीळ. उजव्या बाजूच्या छातीवर तीळ असलेल्या व्यक्तीला अचानक पैसा मिळतो, पण तो टिकवून ठेवता येत नाही. डाव्या बाजूच्या छातीवर तीळ असलेल्या व्यक्तीचे प्रेम जीवन गुंतागुंतीचे आणि अशांत असते. छातीच्या मध्यभागी तीळ असल्यास व्यक्ती दयाळू, संवेदनशील आणि सहानुभूतीपूर्ण असते. तेरा. पोटावर तीळ. पोटावर तीळ असलेल्या व्यक्तीला चांगले अन्न आणि संपत्ती मिळते. अशा लोकांना समाधान मिळवण्यासाठी आयुष्यात जास्त मेहनत घ्यावी लागते. पोटाच्या डाव्या बाजूला तीळ असलेल्या व्यक्तीला पैशांची कमतरता जाणवते. पोटाच्या उजव्या बाजूला तीळ असलेली व्यक्ती उदार आणि श्रीमंत होते. चौदा. कमरेवर तीळ. उजव्या बाजूला तीळ असलेल्या व्यक्तीला अचानक संपत्ती मिळण्याची शक्यता असते. डाव्या बाजूला तीळ असल्यास संघर्ष आणि मेहनतीशिवाय यश मिळत नाही. कमरेच्या मध्यभागी तीळ असलेली व्यक्ती शिस्तप्रिय आणि कुटुंबवत्सल असते. पंधरा. पाठीवर तीळ. पाठीवर तीळ असलेली व्यक्ती उच्च शिक्षित आणि हुशार असते. उजव्या बाजूला तीळ असल्यास ती व्यक्ती विश्वासार्ह आणि जबाबदारीने वागणारी असते. डाव्या बाजूला तीळ असल्यास व्यक्ती हट्टी आणि स्वतःच्या मतावर ठाम राहणारी असते.
सोळा. हातावर तीळ. उजव्या हातावर तीळ असलेली व्यक्ती नशीबवान आणि मेहनती असते. डाव्या हातावर तीळ असल्यास आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. दोन्ही हातांवर तीळ असल्यास व्यक्ती कलेच्या क्षेत्रात यशस्वी होऊ शकते. सतरा. मनगटावर तीळ. मनगटावर तीळ असलेल्या व्यक्तीला क्रिएटिव्ह आणि आर्टिस्टिक क्षेत्रात यश मिळते. उजव्या मनगटावर तीळ असल्यास व्यक्ती हुशार आणि व्यावहारिक असते. डाव्या मनगटावर तीळ असल्यास प्रेम जीवनात संघर्ष येण्याची शक्यता असते. अठरा. बोटांवर तीळ. बोटांवर तीळ असलेली व्यक्ती सतत हालचालीत असते आणि स्थिर राहू शकत नाही. उजव्या हाताच्या बोटांवर तीळ असल्यास व्यक्तीला चांगली संधी मिळते. डाव्या हाताच्या बोटांवर तीळ असल्यास व्यक्ती सतत निर्णय घेताना गोंधळलेली असते. एकोणीस. नखे आणि पंजावर तीळ. नखांवर तीळ असलेली व्यक्ती खूप आत्मकेंद्रित असते. पंजावर तीळ असल्यास व्यक्ती खूप प्रवास करणारी आणि साहसी असते. वीस. पायावर तीळ. उजव्या पायावर तीळ असलेली व्यक्ती प्रवासप्रेमी आणि यशस्वी असते. डाव्या पायावर तीळ असलेली व्यक्ती संघर्षमय जीवन जगते. दोन्ही पायांवर तीळ असल्यास व्यक्तीला वारंवार स्थलांतर करावे लागते. एकवीस. टाचांवर तीळ. टाचांवर तीळ असलेल्या व्यक्तीला आयुष्यात खूप संघर्ष करावा लागतो. त्यांना त्यांच्या कुटुंबाकडून फारसा पाठिंबा मिळत नाही. मात्र मेहनतीमुळे त्यांना यश मिळते. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब न विसरता करा. आणि तुमच्या मनात काही शंका असतील तर ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.